मुंबईतल्या एका नामांकित हॉटेलचा व्हिडिओ समोर येतोय आणि यात एक व्यक्ती एका हॉटेलच्या पाण्याच्या टाकीवर उभं राहून आंघोळ करताना दिसतोय. घाटकोपरमधल्या हॉटेलचा हा व्हिडिओ आहे आणि या हॉटेलमध्ये दररोज ग्राहकांची वर्दळ असते. त्यामुळे अशा प्रकारे हॉटेलच्या पाण्याच्या टाकीवर उभं राहून आंघोळ करणं कितपत योग्य आहे असा सवाल या निमित्तानं विचारला जातोय. मुंबईकरांची भूक भागवणारे डबेवाले 6 दिवसांच्या सामूहिक रजेवर जाणार आहेत. 15 एप्रिल ते 20 एप्रिल पर्यंत सगळे डबेवाले आपापल्या गावी जाणार आहेत. तिथे ते गावामधील यात्रेत सहभागी होतील आणि त्यानंतर 22 एप्रिल पासून ते पुन्हा मुंबईकरांच्या सेवेत रुजू होतील. उन्हाळी सुट्टी निमित्तानं बहुतांश शाळा, कॉलेज, सरकारी निमसरकारी कर्मचारी वर्ग उन्हाळी सुट्टीवर गेलाय आणि त्यामुळे डबेवाल्यांची सेवा काही प्रमाणात बंद आहे. मुंबईतील कोस्टल रोडच्या कामास कोर्टानं स्थगिती दिली आहे, तरी वरळी इथे कोस्टल रोडचं काम करणारी यंत्रणा कामात व्यग्र असल्याचं स्पष्ट झालंय. पर्यावरणाशी संबंधित प्रश्नांची उत्तरं मिळेपर्यंत कोस्टल रोडचं काम बंद करण्याचे निर्देश कोर्टानं दिलेत. कंत्राटदारांनी महापालिकेकडून कोणतेही निर्देश मिळाले नाहीत असं सांगत काम सुरू ठेवलंय. सुजय विखेंच्या नगरमधील प्रचार सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांवर टीका केली आहे. काँग्रेस राष्ट्रवादींना फुटीरतावाद्यांशी हात मिळवणी केली आहे. वर्षानुवर्ष काँग्रेसनं हेच काम केलं असल्यानं त्यांच्याकडून अपेक्षा नाहीत, मात्र शरदरावांना झालंय काय, त्यांचा राष्ट्रवाद कुठे गेला अशा शब्दात शरद पवारांवर मोदींनी हल्लाबोल केलाय. भाजपचे नगरचे विद्यमान खासदार Dilip Gandhi हे नगरमध्ये आयोजित सभेत भाषण करत होते. मात्र त्यांचं भाषण काहीसं लांबल्यामुळे त्यांना भाषण आवरतं घेण्याची चिठ्ठी देण्यात आली आणि त्यामुळे Dilip गांधींची नाराजी दिसून आली.
असं काय करताय?
Dilip Gandhi यांना उमेदवारी नाकारून अहमदनगरच्या जागेवर भाजपकडून सुजय विखेंना उमेदवारी देण्यात आली आहे.
2 मिनिटं बोलू देणार नाही तर मला कोणाला बोलू देणार? तुम्ही बोला.
मोदींना महाराष्ट्रातल्या सर्व सभेत शरद पवार आठवतात, त्यामुळे आता माझी जाहिरात करण्याची गरज नसून मोदींच्या भाषणातून माझी जाहिरात होते असा टोला शरद पवारांनी मोदींना लगावलाय. सांगलीच्या तासगावमधील सभेत ते बोलत होते. सांगलीमध्ये स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार सभेला शरद पवारांनी हजेरी लावली. यावेळी भाषणानंतर शरद पवारांनी विशाल पाटील यांचे निवडणूक चिन्ह असलेली बॅट हातात घेतली. कधीकाळी बीसीसीआयचे अध्यक्ष असलेल्या शरद पवारांना फलंदाजाप्रमाणे पोच देण्याचा मोह काही यावेळी आवरला नाही आणि त्यानंतर पवारांनी स्टेजवर केलेली बॅटिंग चर्चेचा विषय ठरली आहे. राजकारणामध्ये निष्ठा उरली नाहीये अशी खंत राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Saam TV ला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत त्यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर सडेतोड मतं मांडलेली आहेत.
आणि आता तर निष्ठेला काहीच महत्त्व राहिलेलं नाही. म्हणजे कुणी कुठंही जातंय, कुठंही शिवबंधन बांधतंय, काही करतंय आणि तिकीट मिळेल तिकडं जाऊन त्या पक्षाचं चांग भलं करून तिकीट मिळवत आहेत. अशा घटना ह्या आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर 48 लोकसभा मतदारसंघामध्ये घडलेल्या आहेत.